व्यक्तिगत, अरे व्यक्तिगत विषयावर कशाला जाता? तुमचे आमचे फॅमिली रिलेशन होते, मग तुमच्यासाठी काय काय केलं आम्ही सांगत बसायचं का? अरे पहिल्या टर्मला मी पहिल्या टर्मला उभा होतो तेव्हा हे पहिल्या टर्मला तेव्हा उभे होते, दोन्ही एकाच वेळी उभे होतो आम्ही. कोणालाच माहिती नसेल की पहिली मी नगर नगरसेवक पदाची मी निवडणूक लढलोय म्हणून. माहिती का कोणाला? हा ना ना एकोणीसशे पंच्याण्णवला टिंबर मार्केटमधून उभा होतो मी, सात आठ मतांनी पडलो मी त्या. आणि त्यावेळेस या महाशय मी माझी निवडणूक सोडून या महाशयानं वोटिंग करायला आलेलो. त्याच्या प्रत्येक निवडणुकीत आम्ही नोकरीला मुंबईला ती सोडून इकडे यायचो, सगळं विसरून गेलंय. आणि मग हा असा होता ना, आम्ही असं केलं तसं केलं. प्रायव्हेट लेवलवर मी जात नाही, ज्या दिवशी जाईन ना लक्षात ठेवा, मग माझ्यावर तर काय काय, मग मला तर सगळंच माहिती आहे. मग नगरपालिकेची निवडणूक आहे त्याच्यावर बोला. जेव्हा प्रायव्हेट एरिया आला तर माझ्याकडे तर खूपच गोष्टी आहे मग, पण मला त्या विषयावर जायचं नाही आहे. आम्हाला नगरपालिका ही नगरपालिकेची निवडणूक म्हणून लढवायची आहे. ती तुमची निवडणूक आहे, आमच्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, पण तशी ही नागरिकांची निवडणूक आहे, तुमच्या सोयीची निवडणूक आहे, तुमच्या मूलभूत ज्या गोष्टी आहेत त्याचीही निवडणूक आहे. तुम्हाला पाणी कसं मिळेल, चांगले रस्ते कसे मिळतील, दिवाबत्तीची सोय कशी होईल, आरोग्याच्या व्यवस्था कशा तयार होतील, जे भूमिगत गटारी कशा तयार होतील, स्वच्छता कशी राखली जाईल, कशावर काही बोलणार नाही. आणि सगळ्या अवांतर गोष्टी करून नगरपालिका आणणार आहे का त्याच्यावर? का नगरपालिकेचे ठराव असे करणार आहे? नगरपालिका ठराव काय करणार आहे? असे करणार आहे? मी याला हे केलं होतं, आता त्याला मी त्याच्या पदावरून काढतोय, असे ठराव करणार आहे का नगरपालिकेत? मग नगरपालिकेत काय करणार आहे ते बोला ना. मी रोजगार दिला, रोजगार दिला, आम्ही रोज कशाचा रोजगार दिला? ज्या लोकांना यांनी दुकानं विकले, जा कधी विचारा त्यांना की ऍक्च्युअल रेट काय होता आणि ब्लॅकमध्ये कितीला घेतले ते दुकान म्हणून. तुम्हाला माहिती यांची कामाची पद्धत कशी होती. राजूभाऊ तर तुम्हाला तर माहिती असेल कशी कशी दुकानं विकली. म्हणजे दु- दुकानाचं डिपॉझिट एक लाख असेल, एक लाख इधर भरो, दस लाख घर पे भेजो, अशी दुकानं विकली यांनी. आणि मग आम्ही गोरगरिबांना दुकानं दिली, बाकीच्यांना हे नगरपालिका यांना ताब्यात पाहिजे, ती फक्त आर्थिक सोर्स म्हणून पाहिजे. आमच्या ताब्यात जर नगरपालिका आली ही सगळ्याचे सगळ्या नगरपालिकेचा आर्थिक शिस्त सरळ करून टाकेल. सगळं ऑनलाईन, किती पैसा आला, किती किती खर्च होतोय, सगळं ऑडिट करून सगळं ऑनलाईन पब्लिकसाठी ओपन, तुम्हीच बघा सगळा. अशी सिस्टम करून द्याल की नंतर कोणाची नगरपालिका येऊ झाक मारून द्यायला सगळं टाकावंच लागेल. सिस्टमच तशी करून टाकेल. आमची प्रायोरिटी फक्त आमच्या सरकारमध्ये आम्हाला आमच्या मुख्यमंत्र्यांनी शिकवलं आहे, पंतप्रधानांनी शिकवलं आहे की ट्रान्सपरन्सी ठेवायची, लोकांचा फसवेगिरी करून काही करायचं नाही, जे करायचं ते ओपन. हे सगळं हे काम आहे, हे टेंडर आहे, हे इतक्याचं इतक्याला गेलं, इतका निधी आला, इतके लोकांचा कर वसुली झालं, हे शासनाकडे इतके आले, इतके इतके याच्यावर खर्च झाले. हे काही सांगता, तीन तीनदा रस्ते बनवले, चार चारदा रस्ते बनवले, एक कंप्लेंट करा ना रे, कंप्लेंट करा कुठे? एक रस्ता तीनदा बनवला म्हणता त्याची कंप्लेंट करा ना तुम्ही. अरे मी चौकशी करायला तुम्ही कंप्लेंट करा. हे अशी यादी देईल मी, नाथाभाऊ विधानसभेत काढा द्या. आता नगरपालिकेत का मी नगरसेवक होतो की नगराध्यक्ष होतो, नगरपालिकेचा का अर्थान मला सांगताय? म्हणून तुम्हाला सांगतो, ही गोष्ट, ही लोक जे आहेत हे दर पाच वर्षांनी असेच येतात. मी तर तुम्हालाच विचारतो की याच्या आधी तुम्ही या लोकांना कधी तुमच्या प्रभागात पाहिलं होतं? कधी पाहिलं होतं? पाच वर्ष तर गेली ती, त्याच्यानंतर तर अजून दोन दोन अडीच वर्ष प्रशासकीय काळ गेला. या सात साडेसात वर्षामध्ये कधी यांना कोणता वार दिसला नाही, कोणती लोक दिसली नाही, काही दिसली नाही. आता अचानक यायला लागले. म्हणून तुम्हाला विनंती आहे की तुमच्या विभागाचा, तुमच्या प्रभागाचा विकास जो आहे तो आदरणीय राजेंद्र भाऊ आवटे आणि अंकिता खोले यांच्या माध्यमातूनच आपण करू. मी निधी द्यायला बसलोय तिथे, सरकार आमचं आहे, राज्य सरकार आमचं आहे, केंद्र सरकार आमचं आहे, सगळे निधी आम्ही आणू. काय म्हणतो तो नाथा भाऊ की निधी काय यांच्या बापाचा आहे का? नाही, आमच्या बापाचा नाही, तो सरकारच्याच बापाचा असतो. हे मायबाप सरकारचा तो पण निधी असतो. लोकसंख्येवर मिळतो, हो बिलकुल लोकसंख्येवर मिळतो. जेवढी लोकसंख्या तेवढा निधी मिळत असतो.
पण अतिरिक्त निधी, आता अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम ही साडेचारशे कोटीची योजना आहे. त्या नगरपालिकेला जो निधी मिळतो किंवा जो कर प्राप्त होतो त्याच्यातून साडेचारशे कोटीची योजना होणार आहे का? शक्यच नाही. एवढी मोठी अमृत योजना आली, आधी नव्वद कोटी, नंतर एकशे पस्तीस सदोतीस कोटी, नगरपालिकेच्या करातून शक्य आहे का ते? शक्यच नाही. हे जे अतिरिक्त पैसे आणावे लागत आहेत, या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास पन्नास ते साठ कोटी रुपयाचे रस्ते या भागात झाले. या भागात म्हणजे भुसावळमध्ये सत्तर टक्के अंतर्गत रस्ते कॉन्क्रिटीकरण झालेले आहे. पूर्ण रस्ता कॉन्क्रीटचा, जामनेर रोड जो आहे, जामनेर रोड, यावल रोड, जळगाव रोड, पूर्ण कॉन्क्रीटचे रस्ते मंजूर आहे. सगळे आचारसंहिता संपल्याबरोबर जामनेर रोडचं काम सुरू होऊन जाईल. सगळं मंजूर करून ठेवलंय, सगळी त्याच्यावर नजर आहे. हे कोट्यवधीचे निधी आहे. हे कॉम्प्लेक्सचं काम सुरू आहे, ते अजून थांबवून टाकू आपण. त्याचा डोळा सगळा त्याच्यावर आहे. म्हणून तुम्हाला विनंती आहे, जे संपलेलं पर्व आहे त्याला परत जागा करू नका, नाही तर परत जो तोच त्रास सुरू होईल, परत तीच गुंडगिरी सुरू होईल, परत लोकांच्या जमिनी बळकावणं, खंडणी मागणं, व्यसनाला लावणं पोरांना, या सगळ्या गोष्टी जर टाळायच्या असतील तर दोन तारखेला भारतीय जनता पार्टीच्या कमळ या निशाणीवर आपण बटन दाबा आणि या तिघांना निवडून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.